साध्या रोख पुस्तकात, 2 रकानी रोख पुस्तकात आणि 3 रकानी रोख पुस्तकात फरक हा फक्त कॉलमचा आहे. साध्या रोख पुस्तकामध्ये एकच कॉलम घ्या लागते, रक्कम. याला आपण म्हणत असतो रोखीचा कॉलम. बाकी सर्व कॉलम सेमच आहे. दिनांक, विवरण, खातेपात, आवक क्रमांक आणि रक्कम. हे झाली एवढी आपली नावे बाजू. आणि जमा बाजूलाही तेवढेच कॉलम, दिनांक, विवरण, खातेपात, जावक क्रमांक आणि रक्कम किंवा रोख. आता काल तुम्ही पाहिलं तर नमुना एकदम मोठा होता, 3 कॉलम होते. कायचे कायचे? कसर, रोख, बँक. 3 कॉलम होते म्हणजे ते कोणतं पुस्तक होय? आता याच्यात फक्त एकच कॉलम आहे, कशाचा? मग हे कोणतं पुस्तक आहे? साध्या रोख पुस्तकासाठी एकदम सोपा नियम आहे आपल्याजवळ. जर आपल्याकडे पैसे आले तर कोणत्या बाजूला, आणि जर पैसे गेले तर कोणत्या बाजूला. मग आता प्रत्येक नोंदीत फक्त एवढा विचार करा, पैसे आले तर, गेले तर. आता लक्षात येईल. चला पहिल्या नंबरची नोंद वाचा, 1 ऑक्टोबर 2012. नोंद वाचा. रोख शिल्लक 33,000. रोख शिल्लक आहे म्हणजे पैसे आपल्या जवळ शिल्लक आहे. तर पैसे आले काय आणि गेले काय? आले नाही, पैसे शिल्लक आहे ना. मग पहिली नोंद नेहमी कोणत्या बाजूने करायची आणि याला नाव हे द्यायचं शिल्लक खाली आणली. किती रुपये? आता कॉलम एकच आहे, मग आता द्विनोंद वगैरे करा लागत नाही. ते द्विनोंदीची भानगड कायच्यात आहे? तीन रकानी, याच्यात नाही आहे. इथं साधा साधा नियम, पैसे आले तर, गेले तर. पहिली नोंद कोणत्या बाजूला करायची, काय नावानी, किती रुपये? पहिली समजली. आता वाचा नंबर 2, मालाची रोख खरेदी. म्हणजे आपण माल खरेदी केला, आपल्या जवळ माल, पैसे, पैसे जर गेले तर कुठं लिहायचं? आणि माल खाते लिहितात काय? मग त्याच्या जागी काय लिहायचं? शाबास. किती रुपये?
जाऊ पुढं. नंबर 3, बँकेत जमा केले. कुठं रे? काय जमा होते बँकेत? मग तुम्ही बँकेत पैसे टाकले, तुमच्याजवळ पैसे येईल का जाईल? मग कोणत्या बाजूला घेऊ? कोणाकडे गेले? काय नावानं? किती? 4200. तारीख आहे 3 ऑक्टोबर. सोपंच आहे ना? पैसे आले तर, गेले तर. नंबर 4, मंगेश यांना माल विकला. आता हे आपल्या मेंदूत पाहिजे फिट. या नोंदीत मंगेशचं नाव आहे आणि माल विकलाय, म्हणजे हा व्यवहार कशाचा आहे? म्हणजे मंगेशला माल विकला, पण कसा विकला? मग आपल्या जवळ पैसे येईल काय? मग पैसे येणार पण नाही, जाणार पण नाही. म्हणजे ही चौथ्या नंबरची नोंद रोख पुस्तकात होत नाही. का नाही? मी नियम काय सांगितला? पैसे आले तर, गेले तर. मग आपण मंगेशले माल विकला, कसा विकला सांगा. मग आपल्याजवळ पैसे येईल काय? त्याच्यावर आपले पैसे उधार आहे. पैसे आले काय? मग पैसे आलेही नाही, नोंद होईल काय? नाही समजलं. पक्क सांगा ना, पुन्हा सांगतो, असं काही नाही. मी शुभमला माल विकला, कसा विकला? माझ्याजवळ पैसे येईल काय? पैसे माझे त्याच्यावर बाकी आहे, त्यांना पैसे दिले काय? मग पैसे आलेच नाही तर नोंद होईल काय? तर चौथी नोंद करायची काय? आता समजलं? चला नंबर 5. आता एकच शब्द मिळाले आणि दिले याच्यावरून डिफरन्स समजला पाहिजे. दुरुस्ती खर्चासाठी पैसे दिले, आपल्या जवळून पैसे कोणत्या बाजूला घेऊ? काय नावाने? दुरुस्ती खर्च खाते, रक्कम. नंबर 6 वाचा. आता तुम्ही काय खरेदी केले? तुमच्या जवळ यंत्र, पैसे. पैसे जर गेले तर जमा बाजूला, आणि काय नावानं घेऊ? का खरेदी लिहू रे बा? काय नावानी? चला व्हॅल्यू सांगा. फास्ट होऊन राहिलं. नंबर 7, आता आपण कॉलेजमध्ये आजच नोंद शिकलो अशी, मंगेश नावाच्या व्यक्तीकडून पैसे मिळाले, आपल्या जवळ पैसे आले, मग कोणत्या बाजूला घेऊ, काय नावानं घेऊ? आता सांगा किती पैसे मिळाले हे दिलं आहे का? मग याच्यासाठी काय करायचं, याच्या आधी कुठेतरी मंगेश आला असेल पहा, चौथ्या नोंदीत होता, तेव्हा आपण मंगेश यांना माल विकला होता, पण कसा? म्हणजे मंगेश कडे आपले पैसे उधार आहे. किती पैसे उधार होते? 12,500. एवढ्या रुपयाचा माल आपण त्याला विकला होता, पण कसा? म्हणजे तेव्हा आपल्याला पैसे मिळाले. मग आता मंगेश कडून किती मिळेल सांगा. कुठून आणले समजले? नक्की सर्वांना? मग व्हॅल्यू किती घेऊ? नक्की नक्की ना? नवीन वाले लेकर सांगता रे बा. 12,500 कुठून आले माहित आहे ना? चला नंबर 8, वैयक्तिक म्हणजे पर्सनल, पर्सनल म्हणजे खाजगी, याला काय म्हणतात? आणि उचल हा आपला खर्च आहे. खर्च केला तर पैसे येईल की जाईल? मग कोणत्या बाजूला? त्याला नाव काय द्यायचं? हा, वैयक्तिक खाते नाही लिहायचं, उचल खाते. व्हॅल्यू 4000. नंबर 9 वाचा, किती रुपये? चला आपण मोटार विकली, काय विचार करायचा हे सांगा. पैसे आले तर, गेले तर. तुम्ही मोटार गाडी विकली, तुमच्या जवळ पैसे कोणत्या बाजूला घेऊ, काय नावानं घेऊ? का विक्री खाते लिहा. खरेदी आणि विक्री कधी लिहित असते? जेव्हा माल विकत असते किंवा माल खरेदी करत असते तेव्हा. इथं आपण काय विकलं, मग आपल्या जवळ पैसे मोटार, म्हणून काय नावानं, किती रुपये? चला नंतर 9 नंबर, 10 नंबर, राहुल नावाच्या व्यक्तीला पैसे दिले, आपल्या जवळ पैसे येईल की जाईल? मग कोणत्या बाजूला घेऊ, कोणाकडे जाईल? मग काय नावानं घेऊ? चला रक्कम चला, आणखी नोंदी आहे काय?
नाही.
फक्त 2 मिनिटं पाहिजे. कालच्या पेक्षा काही समजलं नक्की तुम्हाला रे? आता याची टोटल करायची, बॅलन्स काढून घ्यायचा. तो बेरीज करताना काय करायचं, पहिले नावे बाजूचीच बेरीज करायची. कोणत्या बाजूची? नावेचीच करायची. पहिला नंबर 0, दुसरा नंबर 0, तिसरा 5. आजचा आला का नाही? आता कोणता घेऊ? चौथा. 6 आणि 2 8, 8 आणि 3 11, 11 1, हातचा किती नंबर झाले? 4. हातचा किती आहे? 1 आणि हा 1, 2 आणि हे 3, 51,500. हे कोणती बाजू आहे? आता करायची जमा, पण इथे लिहायची बाजूला नोट करून ठेवून देऊ.
नाही.
पहिला 0, दुसरा 0, तिसरा 2 आणि 6 8, 8 आणि 6 14 आणि 2 16, 16 6, हातचा आला 1. आता चौथा घेऊ. अरे किती नंबर झाले? चौथा सीट ना. हातचा किती आहे? 1 4 5, 4 9 आणि 4 13 आणि 3 16 आणि 4 20 आणि 3 23 3. हातचे आले 2 आले. आता किती नंबर झाले? मग पाचवा घ्यायचा आहे. हातचे किती आहे? 2 आणि हा 1, 3 आणि हा 1, 43 6. मग आता सांगा 51,500 मोठे आहे का 43,600? मग जी बेरीज मोठी आहे दोन्ही बाजूला तेच लिहून घ्या. 51,500 51,500. यातून हे जमा बाजूची बेरीज, मग 51,500 मधनं 43,600 मायनस करून टाकू. 0 0, 15तून 6 गेले 9 राहिले, हातचा 1, 11तून 4 गेले 7 राहिले, हातचा 1, 5तून 5 गेले 0. किती उरले? कोणत्या बाजूले कमी पैसे? जमा बाजू लहान आली ना, मग पैसे इकडेच कमी ना. किती? आता याचं मिनिंग काय झालं का या ऑक्टोबर महिन्यात आपल्या जवळ 51,500 आले, 43,600 गेले, एवढे पैसे आपल्या जवळ. याला नाव द्यायचं शिल्लक खाली नेली आणि याची डेट लिहायची त्या महिन्यातला शेवटचा दिवस 31 ऑक्टोबर 2012. आता एवढे पैसे आपल्याजवळ शिल्लक आहे. आता हे शिल्लक खाली नेली, आता ही खाली आणायची. कोणत्या बाजूला होती? तर पण टोटलच्या खाली लिहायचं शिल्लक खाली आटली किती, आणि याची डेट लिहायची या 31 तारखेच्या नंतरचा दिवस, 1 नोव्हेंबर 2000. हे कोणतं पुस्तक आहे? चला पटकन लिहून घ्या, दोन रकानी पण झालं पाहिजे. पहा, याच्या आधी पहिला जो क्वेश्चन घेतला त्याच्यात कोणतं रोख पुस्तक होतं?
दोन रकाई.
साधं. साधं म्हणजे एक रकानी. हा, त्याच्यात फक्त किती कॉलम आला होता? एक. कशाचा? रोखीचा किंवा रक्कमचा. आता आपण कोणतं पुस्तक शिकणार आहे? तर दोन रकानीमध्ये पहा, बोर्डवर मी दोन कॉलम घेतले आहे, कसर आणि रक्कम. इकडे पण किती घेतले आहे? कसर आणि रक्कम. नियम सर्वांसाठी सेमच आहे. जर आपल्या जवळ पैसे आले तर कोणत्या बाजूला घ्यावे आणि जर पैसे गेले तर कोणत्या बाजूला घ्यावे? जमा. फक्त फरक कशाचा आहे तर ह्या ज्या रेषा आपण ओढतो, एक रकानीमध्ये एकच कॉलम घ्यावा लागतो रक्कमचा, दोन रकानीमध्ये दोन कॉलम कशाचे? कसर आणि रक्कम. आणि तीन रकानीमध्ये तीन कॉलम येत असते, कसर, रोख, बँक. फरक समजला ना? नियम सर्वांसाठी सेम आहे. पैसे आले तर, गेले तर. चला आता पहा, पहिली नोंद 1 जुलै 2018 वाचा. हस्तस्थ रोख. आता हे एकदम प्युअर मराठी नाव आहे, हस्तस्थ रोख. इंग्लिश मध्ये याला म्हणतात कॅश इन हँड. आता कॅश इन हँड म्हणजे रोख शिल्लक, एवढे पैसे आपल्या जवळ शिल्लक आहे. मग पहिल्या नंबरची नोंद नेहमी कोणत्या बाजूला करायची, काय नावानी करायची? आता त्याच्यात पहा, कसर आली आहे काय? मग कसरीत काहीच घ्यायचं तर रक्कम मध्ये किती येईल सांगा. पहिली नोंद समजली ना? नेहमी कुठं घ्याल, काय नावानी? आता दुसऱ्या नोंदीपासून विचार करायचा, पैसे जर आले तर नावे बाजू आणि गेले तर जमा. चोरून चोरून लिहिणारे झालं काय लिहून? चोट्टे लोक. हा तिकडे त्यांच्याकडे पाहिलं तर त्यांचे मुंडके वर येते आणि इकडे गेलो तर त्यांचे मुंडके सुरू होऊन जाते. म्हणजे माझं व्हायच्या आधी लिहून ठेवून देतात. थोडस लक्ष द्या ना.
चला आता दुसरी नोंद पहा. मालाची रोख खरेदी रुपये, त्याच्या पुढं पहा काय आहे, 4% रोख कसर. आता टक्के सगळ्यांना काढता आले पाहिजे बाबू, पर्सेंटेज काढासाठी कॅल्क्युलेशन नाही करावं लागलं पाहिजे. पुस्तकात जर पाहिले तर त्याचे वेगवेगळे फॉर्म्युले आहेत, सूत्र दिले आहे, तर एवढं लंबने कॅल्क्युलेट करत बसायचं. त्याच्यासाठी मी शॉर्टकट सांगितला आहे. कितीचा माल खरेदी केला? 15,000 वरचा एक झिरो कमी केला तर हे झाले 10%. आणखी एक झिरो कमी केला तर हे झालं 1%. मग 1% बरोबर किती? 150. आपल्याला किती पाहिजे? 4% म्हणजे 600 होईल. 15 चौक 60. किती झाले? समजलं? ही कसर यातून काय करायची, म्हणजे उरले 14,400. व्हॅल्यू समजली नक्की? आता नोंद काय म्हणते ते पहा. माल खरेदी केला, आपल्याजवळ माल, पैसे कोणत्या बाजूला घेऊ, काय नावानं घेऊ? माल खाते लिहायचं काय आहे? मग आता सांगा कसरीत किती येईल? 600. आणि रोखीत किती येईल? समजले? बदल एवढाच आहे फक्त. जेव्हा कसर आली तेव्हा कसर कॉलम मध्ये लिहायचं आणि नाही आली तर सरळ सरळ रक्कम मध्ये लिहून ठेवून द्यायचं. ठीक आहे ना? चला नंबर 3 वाचा. रुपये 20,000 आणि त्याच्यावर दिलाय 2.5% कसर. मग आता पहिले रक्कम शोधून घेऊ, मग नोंद करू. आपण किती रुपयाचा माल विकला, याच्यावर किती पर्सेंट? 2.5 पर्सेंटेज असेच काढता आले पाहिजे ओरल. आता पहा कसे काढायचे सांगतो. पहिले 20,000 वरचा एक शून्य कमी केला तर किती आले? हे 2,000 किती टक्के आहे? 10 ना? मग आता 5% काढले तर किती होईल? 1000. आणि आता सांगा 2.5% काढले तर किती होईल? मग आपल्याला किती टक्के पाहिजे, म्हणजे किती होईल? कसर त्यातनं काय करायची, म्हणजे उरले 19. नोंद समजली? चला आता पहा काय म्हणते वाचा. रोखीने माल विकला, आपल्याला कशाचा विचार करावा लागतो? काय नाही, काय नाही, पैसे आले तर नावे, गेले तर जमा. मग आपण माल विकला, आपल्याजवळ पैसे आले, कोणत्या बाजूला घेऊ, काय नावानी घेऊ? आता सांगा कसरीत किती येईल, रोखीत किती येईल?
नक्की नक्की, काही अडचण कुणालाच नाही. नंबर 4, आता तुम्ही जर बँकेत अकाउंट उघडलं तर अकाउंट उघडासाठी बँकेत पैसे जमा करावे लागते का तसंच फ्री मध्ये उघडते? नाही. मग बँकेत खाते उघडले तर तुमच्याजवळ पैसे येईल की पैसे जाईल? मग कोणत्या बाजूला? काय नावानी? हा, आता पहा कसर आहे का? मग नाही तर कसर मध्ये काहीच घ्यायचं नाही, पैसे रक्कमच्या कॉलम मध्ये घेऊन घेऊ. पुढं नंबर 5, वेतन म्हणजे पगार, समजते ना? दिले की मिळाले म्हणजे पैसे गेले. कोणती बाजू? काय नावानी? शाबास. कसर आहे का त्यात? मग रक्कम मध्ये लिहून घेऊ 3200. नंबर 6, बर, विशाल नावाच्या व्यक्तीला 5000 रुपये द्यायचे होते. किती? आपण 4600 रुपये दिले म्हणजे आपले 400 रुपये वाचले. याला म्हणतात कसर. काय म्हणतात? मग आता नोंद करू, विशाल यांना पैसे दिले, आपल्याकडे पैसे येईल की जाईल? मग जमा बाजूला घ्या. कोणाकडे जाईल? काय नावानं घेऊ? कसर आहे का? मग कसरीत किती घेऊ सांगा? हा, आणि रोखीत किती घेऊ? पक्का? नक्की? जाऊ पुढं. रसिका. हा, नंबर 7 वाचा. काय खरेदी केले? मग यंत्र खरेदी केले. आपल्या जवळ यंत्र, पैसे कोणत्या बाजूला? काय नावानी? हा, आता शोधा कसर आहे काय? मग कसरीत लिहायचे, रक्कम मध्ये पूर्ण पैसे घेऊन घेऊ 15,000. जायचं पुढं. चला नंबर 8. बर, पवन नावाच्या व्यक्तीकडून 9800 रुपये मिळाले. किती मिळाले? आणि 200 रुपयाचा अपहार. अपहार म्हणजे कसर, अपहार म्हणजे डिस्काउंट, डिस्काउंट म्हणजे कसर. त्याच्याकडून किती पैसे मिळाले? कसर किती झाली? म्हणजे याच्याकडून पैसे घ्यायचे होते, ते कामाचे नाही आहे आपल्या, फक्त मी सांगितलं सहज. याला आपण असं पण लिहू शकतो की 10,000 करिता 9,800 मिळाले. याला असं न सांगता यानं वेगळं सांगितलंय की 9,800 मिळाले आणि 200 रुपयाची, म्हणजे त्याच्याकडून किती घेणं होते? पक्क. आता नोंद वाचा, कोणाकडून पैसे मिळाले? मग आपल्या जवळ पवन येईल का पैसे येईल? आणि पैसे जर आले तर कुठं लिहायचे? काय नावानं? आता सांगा कसर मध्ये किती आणि रक्कमच्या कॉलम मध्ये किती? हा, झाल्या नोंदी. मग आता अजून 2 मिनिटं लागत, टोटल करून सांगून देतो. हा, पहिले टोटल करताना नावे बाजूच करायची. कोणती करायची? आता आपल्याकडे 2 कॉलम आहे, कोणते कोणते? तर आपण पहिले रोखीची बेरीज करायची. हा, पहिला 0, दुसरा 0, तिसरा कॉलम. 8 आणि 5 13, 13शी 3, हातचा आला 1, 1 आणि 9 10 आणि 9 19 आणि 4 23, 23शी 3, हातचे आले 2, 2 आणि हा 1, 3 आणि 2, 53,300. आता कोणती बाजू, कोणता कॉलम? पण इथं लिहायचा बाजूला नोट करून घेऊ. पहिला, दुसरा, तिसरा भाग. 6 2 8 4 12, 12शी 2, हातचा 1. आता 3 नंबर झाले ना, कोणता घेऊ? चला, 1 आणि 5 6, 4 10, 3 13, 6 19, 4 23, 23शी 3, हातचे 2, 4 नंबर. आता पाचवा घेऊ, हातचे किती आहे? चला, 2 आणि 1, 3 आणि 1. मग आता सांगा जमा किती आहे? याच्यापैकी जी मोठी बेरीज आहे ते दोन्ही बाजूने लिहून घेऊ. मग 53 मोठे आहे तर दोन्ही इकडे लिहून घेऊ 53,300. यातनं 43,200, 53,300 मायनस 43,200 किती उरले? 10,100. पण कोणत्या कॉलम मध्ये लिहायचे? कॉलम कोणता? रोखीचा. जमा बाजूला चिन्ह का इकडे लिहू? कोणती बाजू लहान आली? मग इकडेच कमी आले असं ना? किती कमी आले? याला नाव द्यायचं शिल्लक खाली नेली आणि याची डेट लिहायची त्या महिन्यातला शेवटचा दिवस. मग जुलै महिन्यातला शेवटचा दिवस होईल 31 जुलै 2018. याचं मिनिंग काय झालं का आपल्याजवळ 53,300 आले, 43,200 गेले, एवढे पैसे आपल्याजवळ शिल्लक. ही झाली शिल्लक खाली नेली. आता ही शिल्लक खाली आणायची. कोणत्या बाजूला होती? जमाची. टोटलच्या खाली लिहायचं शिल्लक खाली आणली. कोणत्या कॉलमची आहे? मग कसर मध्ये नाही लिहायचं, ज्याची शिल्लक त्याच्याच कॉलम मध्ये 10,100. आणि याची डेट घ्यायची या 31 तारखेच्या नंतरचा दिवस, म्हणजे 1 ऑगस्ट 2018. हा कोणता कॉलम संपला? आता कायचा राहिला? तर कसर कॉलमची टोटल करायची, पण त्याची शिल्लक काढायची नाही. जेवढी येते तेवढी लिहून घ्या. चला, 5 आणि 2 7, नावे आली 700 आणि जमा आली 6 4 10, 1000. याची शिल्लक काढायची नाही. साधं रोख पुस्तक आणि दोन रकानी रोख पुस्तक फरक समजला काय सर्वांना?